झाला त्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी ठरला एक प्रसन्न कुमारी आणि त्याच्या जोडीला रियांश सागर भोईर टीम डॅडी ग्रुप थांबालपणा बोईरवाडी कंबालपडा सोनियती भीमरा भुटकर रमद सोने आणि सात मित्रांची यांचा टायगर पळाला टायगर आणि विठ्ठल आजच्या भव्य देव मैदानामध्ये नव्या नंबर साठी पाच गेले शिरस्वस्तीकरांनी आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन व धावलेली गाडी कैलासवाजे सुंदर नकरा गोड गोडाची वाडी या गाडीचा आठवा आला सुंदर अशी गाडी पळाली अक्षरा मंगल गाडीला तुकाराम भाऊ देशमुख मारशिरोज आणि बाबूसाहेब तांगडे बोर यांचा घरोडा पळाला आणि त्याच्या जोडीला गणेश जाधव फळवणीकरांचा मल्हार पळाला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानावर आठव्या नंबर साठी पाच गेली गणेश ड्रायवर फळवणीकरांनी आठ आठ सामना बरोबर हो निकाली पंच आठ मध्ये सामना दिलाय काय हा निकाली पंच अह दोघांच आठ नंबर दिले सहा नंबर दिला नाही याच्यात कुठे गेले पंच नक्की मेजरच्या गाडीला आठवाय का महाराष्ट्रच्या गाडीला आठवाय मेजरची गाडी आहे ते आठवण आच्छा या मधवातील सात नंबर चे मानकरी सातवा क्रमांक पाठवला आज क्रमांक चार धावलेली गाडी शंभू महादेवा प्रसंग पृथ्वीराजदा कुठसुंगी शौर्या देवत गोवेकर लोणंद या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पृथ्वीराजदा कुठवळ पुरसुंगी पुणे कुमारी शौर्यादेवत गोवेकर लोणंद यांचा पैसा पळाला आणि त्याचुरीला अरे अविनाश दाबणे किवने कर्ज शुभम बिचुकले आणि डॉक्टर संदीप कुंडरकर लोणंदकरांचा चिमणी आपल्याला चिमण्या आणि माझ्या आजच्या भव्यती मदनामध्ये सातव्या क्रमांकासाठी पाच गेले अमर ड्रायव्हर ओ नकरांनी सहा नंबरचा मान भटकावला तास क्रमांक आठ वर धावली गाडी येडवा प्रसन्न कुमारी सार्वी प्रदीप शेठ पाटील कॅप्टन मेजर फॅन्स क्लब शेनवडी या गाडीचा सहा आला सुंदर अशी गाडी पळाली सानवी प्रदीप पाटील सेनवडी कॅप्टन मेजर फॅन्स क्लब सेनवडी श्रीजू गोल्ड करार यांचा मेजर आणि त्याच जोडीला जीवनिनाम आणि पप्पू शेट अंगापूर यांचा पक्षा पळाला पक्ष आणि मेजर आजच्या भव्य देवा मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केले भैया डायवर पाटलीकरांनी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानका ठरले तास क्रमांक पाच वर धवलेली गाडी जय वाघदाय प्रसन्न विशाल उमेश पवार भराप्रसन पिसेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली रिया इनामदार रुद्र इनामदार आकाश शिंदे आणि भैया ग्रुप साथेवाडीकरांचा भावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला आरुषी शेखर भाकरे पिसेवाडी आणि भैरव फ्यास केला पिसेवाडीकरांचा लायटर पळाला लायटर आणि वावऱ्या आजच्या बाव्या देवामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले उमाजी ड्रायव्हरनी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला गुरसाळकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातला चा चार नंबरचा मान वटकवला दोन वर धावली गाडी सागरशेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा चौथा सुंदर अशी गाडी पळाली सागरशेठ क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंज गुंजवटे फौजी झिरपवाडी याचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला वैभव शेठ कदमगिरवी सरपंच समीर भैया चव्हाण नेर याचा रुद्रा पळाला रुद्र आणि सुंदर आजच्या भव्य देव चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले चेतनडावर कारुंडेकरांनी घोसाळकरांच्या आदर्च भव्य दिव्य मैदान या मैदानातला मैदाना तिसरा नंबरचा मान भटकवला सातवा धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वतः बिरोवा प्रसन्न शौरज श्रीराम पाल साहेब सदाशिवनगर पुरंदोरे या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शौरज श्रीराम पालवे साहेब पुरंदोरे सदाशिवनगर यांचा साहेब्या पळाला आणि त्याच्या जोडीला संतोष माने कनेर कनेरकरांचा अजत किंग रॉकेट पळाला सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये तीन नंबर साठी पाच गेली महादेवडावरनी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकर ठरला द्वितीय क्रमांक पटकावला आज क्रमांक नऊ वरली गाडी आहे एक वेळा स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ या गाडीचा दुसरा क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी आर्या मिलिंद पाटील कोचगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ यांचा भोंगा पळाला आणि त्याच जोडीला डबल महाराष्ट्र केसरी इंदकेसरी केसरी नंद्यागुप्त कंदूर दादा कंदूरकरांचा राजा पडला राजा आणि मुंगा आजच्या भव्य देव मानमध्ये द्वितीय क्रमांकासाठी पाच गेले विठ्ठलवर बुधकरांनी आणि घोरसाळकरांचं भव्य दिव्य असं मैदान बहिरवनाथ यात्रेनिमित्त सरपंच आसनभाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान काल ओपनचं मैदान आणि आज आदतचं मैदान आणि दोन्ही मैदानातील एक नंबरचा मान पटकावला होता सिरसवडीकरांच्या बारीक ड्राईवरनं रवींद्र ड्राईवरनं आणि रायफलनं तोही आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला आदतला घेऊन तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी कैलास दादा दारा ठोमरे वाटार किरणिंग या गाडीचा एक, एक नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली आरोही पंकज गडगे शिरसवडी विजय गाडगे भावची शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडी जयसिंग ताट्याचा जो घोडसाळे गोरेगाव वांगीकरांचा वादळ पळाला वादळ आणि रायफल काली आणि आज दोन्ही बाजारातील एक नंबरचा मालकरी बारीक बारींग्रायव्हार शिरसवडीकर कर